भडगाव शहरातील शिवसेना शिंदे गटाचे युवा नेतृत्व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे अध्यक्ष लखीचंद पाटील यांनी आज दिनांक 24 जुलै बुधवार रोजी सकाळी 11 वाजता कोठली रोडवरील कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधताना पाचोरा भडगाव मतदारसंघातील विधानसभा निवडणूक 2024च्या निवडणुकीसाठी भडगाव तालुक्यातील इच्छुक असलेल्या सर्वच उमेदवारांबाबत आपले मत मांडले. हे तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य असून ज्यांना उमेदवारी करायची ते करू शकतात, इतकेच नव्हे तर उमेदवार उभे राहतील त्यांचं भडगावकर म्हणून आम्ही देखील स्वागतच करू अशा शब्दात त्यांनी आपले परखड मत व्यक्त केले.
नमस्कार, आज आपण आलो आहोत स्वर्गीय बापूजी फाउंडेशन ते सर्वेसर्वा लखीचंद भाऊ पाटील यांच्या ऑफिसला. नुकताच पाचोरा भडगाव मतदारसंघात येणाऱ्या 2024चे विधानसभेचे वारे होऊ लागले आहेत. त्या अनुषंगाने पाचोऱ्यातूनही काही उमेदवार तयार करत आहेत व भडगावातूनही काही उमेदवार इच्छुक आहेत. तर भडगावमधून जे उमेदवार जे उभे राहणार आहेत तर त्यांना भडगावकर म्हणून लखीचंद भाऊ हे काय सांगणार?
बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहून दिलेली आहे त्यानुसार सर्वांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे भडगाव तालुक्यातील जेवढे उमेदवार उभे राहतील विधानसभेला त्यांचं आम्ही भडगावकर म्हणून स्वागत करतो. धन्यवाद.